आता पुरी. पाच. चण्याच्या पिठाचे भजी, चण्याची डाळ भिजत घालून आणि मग त्याचे भजी. बस. फ्लावरची भाजी टाकली, हळद, धना पावडर मसाला आणि आपला हा कोकणी मसाला. फ्लावरची भाजी टाकते, मग टोमॅटोची भाजी. तूप. आता लापशी बनवणार आहे. आता ही भाजून घेते. मी लापशी काय केली, कुकरमध्ये उकडून काढली आणि भाजून घेते. कुकरमध्ये उकडून काढली की मग लापशी हे होते ना, व्यवस्थित लापशी शिजल्या जात नाही, म्हणून मी कुकरला लावली, भातासारखी उकडून काढली आणि तूप टाकले आणि हे परतते. चांगलं परतून झाल्यावर त्यामध्ये गूळ टाकणार, झाली आपली लापशी. वेलची पावडर, ड्रायफ्रूट, झाली लापशी. तर मी टाकते बटाट्याची भाजी. कांदा परतून घेतला, मिरची टाकली, जिरं, मोहरी, कढीपत्ता. आता बटाटा टाकते. बटाटा टाकला, तो परतून घेते, वरून कोथिंबीर, मीठ, झाली बटाट्याची भाजी. गूळ टाकते, गुळाचीच लापशी बनवते, तुपाची आणि गुळाची. आता गूळ जरा विरघळला की आपली लापशी तयार होईल. आता गूळ त्यामध्ये विरघळला पाहिजे ना, म्हणून गूळ विरघळून झाल्यावर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकेल आणि मग आपली लापशी तयार. कोथिंबीर, बटाट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर रेडी. बटाट्याची भाजी आणि ही फ्लावरची भाजी. एक मिनिट. ही चटणी, चटणी, लोणचं. आता बीट वाढते, बीट, लिंबाची फोड, भजी.
पापड.
त्याच्यात कुरडई पण.
कुरडई. पुरी.
पुरी आणि भाजी.
पुरी. आता भाजी.
भेंडीची भाजी.
ही भेंड्याची भाजी. हे
बटाट्याची भाजी.
फ्लावरची भाजी.
फ्लावरची भाजी.
ही फ्लावरची भाजी.
आणि बटाट्याची पनीरची भाजी.
ही बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी. ही नाही ग बाळा, ही टोमॅटोची चटणी.
ही बटाट्याची भाजी. टमाट्याची चटणी.
टमाटरची चटणी आणि अरे हे पण आहे ना. आणि ही
वाटाणा, वाटाणाची सब्जी.
ही चण्याची भाजी. ही चण्याची भाजी आणि ही शिमला मिरची. हिरवी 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 शिमला मिरची.
शिमला मिरची. शिमला मिरची.
ही शिमला मिरची.
आता हा भात.
ओके, आता गोड काय आहे?
शिरा.
गोड आहे शिरा. हा उपमा. उपमा.
आणि हा भात.
हा भात.
आता ही डाळ वरतून डाळ.
वरण.
डाळ.
वरण. ते तुपाचं दे ग बाळा, तुपाचं दे.
डाळ.
हा, हे वरण आणि हे बघ, हे बघ, हे बघ.
हे वरतून तूप.
त्या थांब ना, अंदर तुपाची धार. याला पण गुळाची लापशी. हे आमचं श्रावणी, आजचा श्रावणाचा शनिवार आहे आणि रक्षाबंधन पण आहे, त्या निमित्ताने ही थाळी. थाळी म्हणण्यापेक्षा केळीच्या पानावरचं जेवण. तर मग
आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा.
लाईक, सबस्क्राईब करा, छान छान लिहा. जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा.
आजची राहा, आरोग्यपूर्ण राहा. हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आई तुळजाभवानीच्या नावाने.
चांग भलं. आणि तुम्हाला आमची थाळी आवडली असेल तर त्याच्यासाठी पण लाईक करा.
हो, आज आम्ही श्रावण थाळी बनवली आणि केळीच्या पानात बनवली बरं का.
हो.
केळीच्या पानामध्ये बनवले ना आपण, है ना.
हो.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.